कुमठे येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात बुधवारी मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळा. उत्तर सोलापूर तालुक्यातील कुमठे येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात बुधवार दिनांक वीस रोजी सकाळी आठ वाजता दिंडी मिरवणूक आणि दुपारी एक वाजता श्री संत ज्ञानेश्वर माऊली व श्री संत जगद्गुरू तुकाराम महाराज मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळा संपन्न होणार आहे. यावेळी सोलापूर बाजार समितीचे सभापती दिलीपराव माने, माजी नगरसेवक जयकुमार माने, गुरु प्रभाकर बोदले महाराज, गुरु बापूसाहेब देहुकर महाराज, गुरुवर्य काकासाहेब एकंबीकर महाराज, गुरुवर्य सुधाकर महाराज इंगळे महाराज, गुरुवर्य अभिमन्यू पाटील अभिमन्यू पाटील महाराज यांची उपस्थिती लाभणार आहे. वैकुंठवासी कमल नाणी उद्धव कातुरे यांच्या स्मरणार्थ त्यांचे नातू चिरंजीव निवृत्ती माऊली व सोपान, राहणार दहिवली, तालुका माढा यांनी दोन्ही मूर्ती कुमठे येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरास दिल्या आहेत. तरी या मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळ्यास भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन कुमठे ग्रामस्थ यांनी केले आहे.
माऊली भजनी मंडळ कुमठे यांच्या माध्यमातून कुमठे गावामध्ये पांडुरंगाचं मंदिर आहे. त्याच मंदिरामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा येणाऱ्या वीस तारखेला केली जाणार आहे. कुमठे व परिसरातील, सोलापूर शहर व परिसरातील सर्व वारकरी व भाविक मंडळींनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं मी अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून आवाहन करतो. धन्यवाद.